केंद्र आहे. 11 वाजून 58 मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात 12 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर शून्य कर आकारणीची घोषणा आणि सर्व स्तरावर कर टप्प्यात फेरबदल केल्यामुळे 90 टक्क्यांहून अधिक वैयक्तिक करदात्यांना नव्या कर प्रणालीचा स्वीकार करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, असं केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष रवी अग्रवाल यांनी म्हटलंय. एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. लोकसभेत आज वक्फ सुधारणा विधेयकावरील संयुक्त समितीचा अहवाल सादर होणार आहे. जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेली संयुक्त समिती हा अहवाल सादर करेल. दिलेल्या पुराव्यांची नोंदही सभागृहासमोर ठेवली जाईल. संयुक्त संसदीय समितीनं मसुदा अहवाल आणि सुधारित विधेयकं स्वीकारलं, तसंच विरोधी पक्षांकडून अहवालावरील त्यांच्या असहमतीच्या नोंदी सादर केल्या आहे. आयुर्वेद ही सर्व प्रकारच्या व्याधींवर परिणामकारक उपचार पद्धती असून यात संशोधन, नवोन्मेष आणि स्टार्टअप सुरू करण्यासाठी आयुष मंत्रालय चालना देणार असल्याचं केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितलं. पुण्यात DY Patil Ayurveda महाविद्यालयात आयोजित केलेल्या 8व्या आंतरराष्ट्रीय आयुर्वेद संमेलनाचं उद्घाटन काल जाधव यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. गुइलनबेरी सिंड्रोम या आजाराची राज्यातील एकंदर रुग्णसंख्या 158 इतकी झाली आहे. 48 रुग्ण अतिदक्षता विभागात तर 21 रुग्ण जीवरक्षक प्रणालीवर असल्यानं आरोग्य विभागानं सांगितलं आहे. उत्तर प्रदेशात सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात वसंत पंचमीनिमित्त तिसरं अमृत स्नान आज सुरू आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या चेंगराचेंगरीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सुरक्षा व्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी अर्धसैनिक दलांसह 50,000हून अधिक पोलीस तैनात करण्यात आले आहे. दरम्यान महाकुंभमेळ्यात आतापर्यंत जवळपास 35 कोटी भाविकांनी पवित्र स्नान केल्याचं याबद्दलच्या वृत्तात म्हटलंय. बुलडाणा जिल्ह्यात शेगाव, संग्रामपूरसह अनेक तालुक्यांमध्ये अचानक केस गळतीचं प्रमाण वाढलं होतं. याबाबत वैद्यकीय तपासण्या केल्यानंतर सेलेनियम धातूमुळे केस गळती होत असल्याचा अहवाल भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद ICMRनं दिला आहे. धान्य टिकवून ठेवण्यासाठी सेलेनियमचा वापर केला जातो, मात्र हा घटक अन्नधान्यामधून अतिरिक्त प्रमाणात नागरिकांच्या शरीरात गेल्यामुळे केस गळती सुरू झाल्याचं ICMRनं म्हटलंय. दरम्यान खामगाव इथल्या धान्य गोदामांची तपासणी प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे. येत्या 5 फेब्रुवारीपासून गडचिरोलीमध्ये लॉईड्स मेटल अँड एनर्जी लिमिटेडच्या वतीनं गडचिरोली डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. याबद्दल लॉईड्स मेटलचे कार्यकारी संचालक SS Khandwawala यांनी ही माहिती दिली. भारताचे माजी खेळाडू आणि प्रशिक्षक रवी शास्त्री यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.